नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण घर बसल्या या लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा हे स्टेप बाय स्टेप अगदी सोप्या पद्धतीने शिकणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला हा घर बसल्या फॉर्म भरायचा असेल तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि त्यानंतर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरा. तेव्हा चला जास्त वेळ न लावता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, या लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म मोबाईलवरती भरण्यासाठी सर्वप्रथम प्ले स्टोअरमध्ये जाऊन नारी शक्ती दूत हे ॲप डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड झाल्यानंतर मित्रांनो हे ॲप ओपन करायचं आहे. ओपन झाल्यावर अशा प्रकारे तुम्हाला या ॲपची होम स्क्रीन दिसेल. तर मित्रांनो, हा जो बाण आहे हा एक दोन वेळा पुढे घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर इथे डन करायचं आहे. डन केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर मित्रांनो या बॉक्समध्ये टिक मार्क करून पुढे अशा प्रकारे माहिती येईल. तर थोडंसं खाली स्क्रोल करून या ठिकाणी स्वीकारा या नावावरती क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर या लॉग इन नावाच्या टॅबवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, इथे जो तुम्ही मोबाईल नंबर दिला आहे आता या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल. तर अशा प्रकारे मित्रांनो ओ टी पी आल्यावर तो ओ टी पी या ठिकाणी टाकून खाली व्हेरीफाय ओ टी पी या टॅबवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे अशा प्रकारे या ॲपची होम स्क्रीन ओपन होईल. तर इथे बघा, आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा या नावावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पुढे इथे आपलं पूर्ण नाव टाकायचं आहे. त्याच्या खाली ईमेल I D आणि खाली इथे आपला जिल्हा आणि तालुका निवडायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो खाली नारी शक्ती प्रकार या टॅबवरती क्लिक करून यामध्ये तुम्ही कोण आहात ते निवडायचं आहे आणि हे निवडल्यावर अपडेट करा या टॅबवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पुढे अशा प्रकारे ऑप्शन आल्यावर या एक नंबरच्या नारी शक्ती दूत या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे नारी शक्ती दूत ॲप ओपन झाल्यावर इथे बघा ऑप्शन आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर या ऑप्शनवर मित्रांनो क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म ओपन होईल. तर इथे बघा, इथे सर्वप्रथम महिलेचं संपूर्ण नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर खाली हे जे ऑप्शन आहे पतीचे किंवा वडिलांचे नाव, तर या बॉक्समध्ये इथे क्लिक करून इथे पती किंवा वडील निवडायचे आहेत आणि पुढे इथे मग वडील किंवा पती यांचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर खाली जन्मदिनांक निवडा या टॅबवर क्लिक करून तुमचा या ठिकाणी जन्मदिनांक निवडायचा आहे.
जन्मदिनांक निवडल्यानंतर मित्रांनो खाली बघा अर्जदाराचा पत्ता आणि इतर माहिती. तर या ठिकाणी आपल्याला जन्म कुठे झाला ती माहिती भरायची आहे. तर सर्वप्रथम इथे जिल्हा निवडायचा आहे, त्याच्यानंतर खाली गाव किंवा शहर कोणतं आहे ते निवडायचं आहे, त्याच्या खाली ग्रामपंचायत, इथे पिनकोड, त्याच्या खाली पत्ता आणि इथे मोबाईल नंबर. हे भरून झाल्यावर मित्रांनो त्याच्या खाली इथे बघा आधार क्रमांक, या ठिकाणी अर्जदाराचा अचूक आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर मित्रांनो बघा शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, तर या टॅबवरती क्लिक करून होय किंवा नाही ते निवडायचं आहे. त्याच्यानंतर खाली वैवाहिक स्थिती, तर या टॅबवरती क्लिक करून इथे अविवाहित, विवाहित, विधवा, परित्यक्त्या, निराधार आणि घटस्फोटित यापैकी जेही असाल ते निवडायचं आहे. हे निवडल्यावर मित्रांनो खाली बघा अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील, तर खाली इथे बँकेचं नाव टाकायचं आहे, त्याच्या खाली बँक खाते धारकाचे नाव आणि इथे बँक खाते क्रमांक आणि खाली इथे बँकेचा I F S C code. त्याच्यानंतर मित्रांनो खालीचं ऑप्शन बघा, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे काय, तर याच्यावरती क्लिक करून होय किंवा नाही ते निवडायचं आहे. हे निवडल्यावर मित्रांनो खाली बघा खालील सर्व कागदपत्रे अपलोड करण्यात यावी, तर या आधार कार्ड ऑप्शनवर क्लिक करून तुमच्या आधार कार्डचा फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. आधार कार्ड झाल्यानंतर खाली जन्म प्रमाणपत्र, त्याच्या खाली उत्पन्नाचं प्रमाणपत्र, तसेच खाली अर्जदाराचे हमीपत्र आणि या ठिकाणी बँक पासबुक. हे निवडल्यावर मित्रांनो अजून खाली इथे बघा या ठिकाणी क्लिक करून अर्जदाराचा फोटो अपलोड करायचा आहे आणि फोटो अपलोड झाल्यानंतर खाली इथे बघा हे जे बॉक्स दिला आहे या बॉक्समध्ये टिक करून अशा प्रकारे माहिती दाखवली जाईल, ती वाचून घ्यायची आहे किंवा थोडं खाली स्क्रोल करून इथे स्वीकारा या टॅबवरती क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर मित्रांनो माहिती जतन करा या टॅबवरती ओके करायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही घर बसल्या ऑनलाईन पद्धतीने या लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरू शकता. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.